हाय फ्रेंड्स, कशा आहात सर्वजण? सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. हा बघा, पाऊस असा चालूच आहे, कितीतरी दिवस झालं पाऊस पडतोयच. भरपूर असा पाऊस आहे केरळमध्ये, पण पाणी कुठेही असं साचलं जात नाही. पाऊस पडला तरी लगेचच पाणी सगळं निघून जातं, कारण समुद्र जवळच असल्यामुळं जास्त पाणी असं साठत नाही. काही भागामध्ये थोडंफार साठतं, पण लगेचच म्हणजे निघून जातं. तर आज मंगळवार आहे म्हणल्यानंतर मटण आणलं होतं. आता श्रावण चालू होणार आहे, मग अर्धाच किलो आणलं होतं, कारण उद्या बुधवारी परत सगळी साफसफाई करायची आहे म्हणल्यानंतर मग फक्त मंगळवारी एवढंच बनवायचं होतं. तर अगोदर मी खोबरं थोडंसं भाजून घेतलं, त्याच्यामध्ये एक चमचाभर धनं पण भाजलं, थोडंसं तीळ आणि खसखस पण त्याच्यामध्ये घालून भाजून घेतली. आता एक कांदा, मोठा कांदा घेतला होता, तो बारीक असा कट करून घेतला. लसूण सोलून ठेवला होता अगोदरच आणि मटण धुवून त्याला हळद मीठ लावून ठेवलं होतं. मग कुकरमध्ये थोडंसं तेल घेतलं, त्याच्यामध्ये हा कांदा मग भाजून घेतला, कलर चेंज होईपर्यंत असा. कांदा पटकन भाजण्यासाठी थोडंसं अगोदर मीठ घातलं आणि आता हे वाटण थंड करायला ठेवून दिलं होतं, काढून साईडला. कोथिंबीरचं जे देठाचा भाग असतो तो कट करून वाटणामध्ये वाटते. खोबरं वाटताना त्याच्यामध्ये कोथिंबीर वाटली ना, भाजीला छान चव येते. तशी पण वरून पण आपण घालतोच, पण तशी थोडी घातली ना, म्हणजे जाडसर देठ असतात ना, ते मग मी असं घालते वाटून त्याच्यामध्ये, मग ते देठ पण वेस्ट होत नाहीत आणि भाजीला पण चव येते. आणि लसूण आलं घेतलं नव्हतं, आलं आणि टोमॅटो घालणार नव्हते. लसूण घरचा देशी लसूण थोडासा जास्तीचा घेतला होता, लसणाने छान चव येते. आणि आलं आणि टोमॅटो न घालता असंच बनवणार होते. आणि नंतर ते वाटण वाटून घेतलं. आता त्यातलं थोडंसं वाटण मी याच्यामध्ये पण घालते, कारण पिवळा रस्सा खायला घरात सगळ्यांनाच आवडतो, मग त्याला थोडंसं चव येते. नुसतं असं कांदा हळद मीठ घातल्यानंतर मग ते अगदी पातळ असा पिवळा रस्सा निघतो आणि चवीला पण एवढा येत लागत नाही. मग थोडंसं मी हे वाटण त्याच्यामध्ये घालते आणि ते वाटण जास्त काही भाजत नाही त्याच्यामध्ये, कारण ऑलरेडी सगळं भाजलेलं आहे. थोडंसं एक मिनिटभर परतून घेते आणि त्याच्यानंतर मटण घालून आता अगोदर असंच एक 5 ते 10 मिनिट असं शिजवून घेते. वर प्लेट ठेवून त्याच्यामध्ये पाणी ठेवायचं. आता जोपर्यंत त्याला पाणी सुटत नाही तोपर्यंत मग असं थोड्या वेळ शिजवते. एक अधूनमधून चेक करून बघायचं.
खाली चिकटलं तर नाही ना असं. आणि परत झाकून थोड्या वेळ असं पाणी शिजेपर्यंत सुटेपर्यंत थोडंसं शिजवून घेतलं. आणि नंतर मग ते वरती जे प्लेटमध्ये पाणी आहे ते गरम पाणी त्याच्यामध्ये घालून घेते. लागलं तर थोडंसं दुसरं पाणी गरम करून घालते. आणि मीडियम गॅसवर आता कसा वेळ होता, मुलांना तर सुट्टीच होती पावसामुळे, मग त्यामुळं बारीक ह्याच्यावरती 2 शिट्ट्या केल्या ना आणि मोठ्या गॅसवर एक, असं 3 शिट्ट्या केल्या की व्यवस्थित शिजलं जातं. मग नंतर कुकरचं टोपण लावून दिलं. आणि आता भाकरीचं पीठ होतं म्हटल्यानंतर भाकरी बनवणार होती, मग 2च भाकरी बनवायच्या होत्या. आणि भात आता तांदूळ धुवून निवडून ठेवलं होतं पाण्यामध्ये, मटण काढलं की त्याच्यामधून मग त्याच कुकरमध्ये परत भात लावते. मुलं कसं भाकरी खात नाहीत म्हटल्यानंतर मग आमच्या दोघांच्या वरत्या 2 अशा भाकरी केल्या. आता जास्त थोड्या मोठ्याच केल्या होत्या, पातळ केल्या होत्या, पण तवा भरून अशी पसरून केल्या होत्या. परात थोडीशी लहान आहे, पण थोड्या अशा पद्धतीने थापून घेते. मग मोठी भाकरी कसं जेवढी पातळ असेल तेवढी खायला म्हणजे आवडते. अगोदरच भाकरी जास्त आवडत नाही, मी एकटीच खाते, पण मटणाची भाजी असेल तर भाकरी खाते थोडीफार, पण मग ते अगदी पातळ अशी पाहिजे असते. 2 भाकरी बनवून घेतल्या. परत संध्याकाळी मग चपाती बनवायची फक्त, असं बनवतो. आणि नंतर मग भाकरी झाली की लगेच किचन ओटा पण आवरून घेतला. आणि आता कुकर पण थंड झाला होता, मग भाजीला पण फोडणी द्यायची होती. आता मसाला रेडी होता, त्यामुळं कुकर थंड झाला की लगेच फोडणी घालून घ्यायची. तोपर्यंत थोडीफार भांडी होती ते पण आवरून घेतली. आणि नंतर मग पातेल्यामध्ये थोडंसं तेल घेतलं, त्याच्यामध्ये अगोदर चटणी घातली आणि नंतर हे जे वाटण वाटलेलं होतं ते घालून घेतलं. आता मटण मसाला वगैरे काही नव्हता, पण ते धनं खसखस तीळ घेतल्यामुळं त्यांना छान टेस्ट येते. आणि हे जे शिजलेलं त्याचा जो रस्सा असतो ना, पिवळा रस्सा, मसाला भाजल्यानंतर थोडासा त्याच्यामध्ये घालायचा आणि मसाल्याला तेल चांगलं सुटेपर्यंत परत प्लेट झाकून मग तो मसाला शिजवून घ्यायचा. भाजीला खूप छान चव येते अशा पद्धतीने केली की. अधूनमधून चेक करायचं. आता बघा तेल छान सुटलेलं आहे आणि म्हणजे कमी तेलामध्ये ना छान म्हणजे कट येतो भाजीला, त्यामुळं मग अशा प्रकारे बनवते. बाजूलाच पाणी पण गरम व्हायला ठेवून दिलं, कारण गरम पाणीच घालायला लागतं भाजीमध्ये. आणि आता तिखट रस्स्यामध्ये जास्त काही पीस घालत नाही, थोडंसंच त्याच्यामध्ये घालते आणि थोडंसं रस्सा असं घालून घेतलं. आणि ते पण थोडंसं पाणी गरम होईपर्यंत 1-2 मिनिट परतून घेतलं.
आणि नंतर मग पाणी गरम केलेलं होतं ते पाणी घालून जेवढी भाजी करायची आहे तेवढं पाणी घालून घेतलं. आता हे पातेलं थोडं छोटंच घेतलं होतं आणि वरून थोडीशी मग कोथिंबीर घातली. तर असं होतं आजचा मेनू. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नंतर एका नवीन व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत बाय बाय.